अशी अ, पत्रात उल्लेख आहे. हा तोडगा कधीपर्यंत निघेल आणि आमदार महोदयांशी तुमच्या यावर काय बोलणं झालं का?
नाही, भाजप आमदारांच्या तक्रारीवर निधी थांबला असा विषय नाही आहे. त्याच्यामध्ये ज्या त्या निधी वाटपामध्ये जी अनियमितता होती, जे काही गैरप्रकार त्या निधी वाटपामध्ये होते, ते आम्ही माननीय पालकमंत्र्यांच्या निदर्शनाला आणून दिले. मग माननीय पालकमंत्र्यांनी या विषयात मुख्यमंत्र्यांना आणि आपण बघा स्थगितीच्या आदेशामध्ये सुद्धा माननीय पालकमंत्र्यांचा उल्लेख आहे.
पत्र पालकमंत्र्यांनी दिले स्थगिती.
तुम्ही पहा ना, तुम्ही माहिती घ्या त्याची.
गैर गैरप्रकार जे किंवा अनियमितता तुम्ही जे निदर्शनास आणून दिली त्यावर पालकमंत्र्यांनी पुढची कारवाई केली नाही का किंवा त्याबाबत काय आश्वासन केले?
आता त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रामध्ये सगळंच उल्लेख आहे त्याचे, आपण त्याचं थोडंसं वाचन केलं तर लक्षात येईल.
Okay, thank you. Bharatiya Janata Party किंवा अ, महायुतीतला मोठा पक्ष म्हणून काय तुमची जिल्हाध्यक्ष म्हणून भूमिका आहे?
नाही, असं विसंवाद वगैरे काही विषय नाही आहे. विसंवाद असायचं काय कारण आहे त्याच्यामध्ये? आता ते पत्र दिलं, त्या पत्रामध्ये काही विसंवाद किंवा असा विषयाने आम्ही बोललोच नाही. आमचा मुद्दा एवढा आहे की ते पत्र दिलं, ते पत्र त्यांनी समाज माध्यमाला देण्याच्या ऐवजी माननीय मुख्यमंत्र्याला दिलेलंच होतं. मंत्री म्हणून त्यांनी त्याच्यातले जे काही विषय होते ते तिथल्या तिथं संपवायला अपेक्षित होते.
तर ते विकास निधीच्या बाबतीत भूमिका काय मार्गी लागायला पाहिजे किंवा तुम्ही सीएम साहेबांना बोलणार आहात?
विकास निधी विकास विकास निधीच्या विषयाने आम्ही माननीय पालकमंत्र्यांनाही भेटणार आहोत आणि माननीय मुख्यमंत्र्यांनाही भेटणार आहोत. लवकर याच्या विषयामध्ये आपण सकारात्मक तोडगा काढू.
भाजप आमदाराच्या तक्रारी.